नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हा सिद्ध मंत्र यांची सुरुवात कधी व कशी झाली ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ हा जप किंवा मंत्र श्री बाळप्पा नावाच्या एका भक्ताला सुचला, कारण त्यांचे पोट दुखायचे. नाभिस्थानात एक छोटीशी विषाची पुडी अडकली आहे, ती 1.25 लाख जप केल्यानंतर आपोआप बाहेर येईल. आता हा 1.25 लाख जप कोणता करायचा असा प्रश्न श्री बाळप्पा आणि सौ बाळप्पा यांना पडला. कोणी ग्रामदेवतेचा तर कोणी कुलदेवतेचा 1.25 लाख जप केला, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी बाळप्पा श्री स्वामी समर्थासमोर भल्या पहाटे बसले आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण मनातल्या मनात पुटपुटू लागले. श्री स्वामींनी मान हलवून होकार दिला. एकांतामध्ये काळ्या मारुती गुहेत जा आणि 1.25 लाख जप कर, तू आपोआप बरा होशील. त्याप्रमाणे अक्कलकोट येथील हापक्याच्या मारुती मंदिर गुहेत श्री बाळप्पा गेले. तेथे सतत एक कलमी 1.25 लाख जप केला आणि नाभिस्थानातून विषाची बारीक पुडी बाहेर आली. म्हणून श्री स्वामी समर्थ हा शास्त्रशुद्ध आणि स्वयंभू आणि स्वतः श्री स्वामी समर्थांची अनुमती असलेला जप मंत्र आहे. आपण स्वामींचे अजून काही मंत्र बघणार आहोत. नंबर 1, श्री स्वामी समर्थ. महाराजांचा मंत्र रोज 11 माळा जपावा. या मंत्राचे जप करणे श्रेय वाढविणाऱ्या संकटावर तीव्र असलेल्या प्रभावांना सामोरे घेऊन पडते. या मंत्रांचे नित्य जप करण्याने आत्मसंयम वाढतो आणि चिंतेही जाते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचे जप करणे आत्मिक शांतता वाढवते. नित्य जप करण्याने मनाला संतुलित ठरवते आणि स्थिरता येते. नंबर 3, श्री स्वामी समर्थ सद्गुरु समर्थ या मंत्राचे जप करण्याने जीवनातील सर्व संकटांचे समाधान होते, आत्मविश्वास वाढतो आणि निरंतर चालना मिळते. नंबर 4, श्री स्वामी समर्थ सदानंद या मंत्रांचे जप करण्याने जीवनात आनंदाची भरपूर अनुभूती येते, ध्यान वाढते आणि आत्महत्या प्रकरण दूर होते. श्री स्वामी समर्थ सर्वथा साक्षी समर्थ या मंत्राचे जप करण्याने जीवनात देवाची उपस्थिती समजायला जाते, आत्मशुद्धी होते आणि जीवनात दिव्य दृष्टी येते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.